मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत आपल्यांना एका नवीन अभिनेत्याची एंट्री होताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये नंदिनी ही देवाकडे प्रार्थना करत असते आणि म्हणते की अनंत निवासवर जे आलेले संकट तू दूर कर. व या दरम्यानच मालिकेत आपल्यांना एका नवीन अभिनेत्याची एंट्री होताना दिसणार आहे. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून अभिनेता ललित प्रभाकर आहे. कारण अभिनेता ललित हा त्याच्या आगामी चित्रपटाच्या प्रमोशनासाठी स्टार प्रवाहाच्या मालिकेमध्ये एंट्री करताना आपल्याला दिसतोय व यापुढे तो आपल्यांना लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेमध्ये एंट्री करताना दिसेल. तो एक दोन एपिसोडसाठी आपल्यांना मालिकेत पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत ललित प्रभाकर याला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.